Boaz हे माझं आवडतं नाव आहे Bible. Boaz या नावाचा अर्थ होतो स्ट्रेंथ, ताकद. बोयाजला Bible ओळखण्यात येतं त्याच्या स्पेशल काइंडनेसमुळे. त्यांनी ही स्पेशल काइंडनेस रूथवर दाखवली. बोयाजनी नेहमी प्रयत्न केला की रुथ ही प्रोटेक्टेड राहावी आणि तिला वेल ट्रीटमेंट मिळावी. रुथ ही विधवा होती. तिचा नवरा मरण पावला होता आणि तिची सासू म्हातारी होती. रूथनी तरी पण आपल्या सासूचं घर सोडलं नाही, परंतु परमेश्वराचं लक्ष रूथकडे होतं, कारण ती एकटी झालेली होती आणि तिला अपत्य नव्हतं. रुथ जरी विधवा झाली तरी पण परमेश्वराजवळ तिच्यासाठी एक उत्तम प्लॅन होता आणि परमेश्वराच्या गायडन्सनुसार रुथ बोयाजकडे गेली बोयाजची सेवा करण्यासाठी. ती शेतामध्ये कामाला होती आणि बोयाजला ती आवडली. कुठल्याही प्रकारचं काम जर एखादी स्त्री करते ते खालच्या दरीचं काम नाही आहे. मग ती स्त्री शेतामध्ये काम करत का असेना किंवा कुठेही क्लिनिंगचं काम का करत नसेना, जर तिचा आत्मा परमेश्वराने पारखला आहे आणि ती योग्य अशी स्त्री आहे तर तिचं भविष्य उज्ज्वल आहे रूथसारखं. बोयाज हा श्रीमंत होता, सुंदर होता आणि एका चांगल्या पदावर होता, पण त्याहीपेक्षा महत्त्वाचं त्यांनी लाईफ पार्टनर खूप समजदारीने निवडला. रूथमधल्या क्वालिटीज त्याला आवडल्या. आजच्या काळामध्ये मॅरिटल स्टेटस पाहून लग्न करण्यात येतं की मुलगा सिंगल आहे की नाही किंवा मुलगी सिंगल आहे की नाही. एज्युकेशनल बॅकग्राऊंड बघण्यात येतं, फॅमिली बॅकग्राऊंड बघण्यात येतं, पण ज्या व्यक्तीशी आपण विवाह करत आहोत ती व्यक्ती कशी आहे हे मात्र पाहण्यात येत नाही. पण बोयाजनी रुथच्या बॅकग्राऊंडचा विचार नाही केला, पण त्यांनी रुथ ॲज अन इंडिव्हिज्युअल ही व्यक्ती कशी आहे याचा विचार केला आणि त्यांनी तिला आपली पत्नी म्हणून स्वीकारलं. तर प्रियजन हो, जर तुम्ही विवाहित नसाल आणि किंवा तुमच्या घरामध्ये कोणाला विवाह करायचा असेल तर त्या व्यक्तीला निर्णय घेऊ द्या. त्या व्यक्तीला दुसऱ्या व्यक्तीला समजण्यासाठी टाईम द्या आणि ती दुसरी व्यक्ती जर त्याला वाटलं की ही राईट व्यक्ती आहे तर त्या व्यक्तीला तिच्याशी लग्न करण्यास मनाई करू नका. कारण लाईफ ही दोघांची असते. पेरेंट्सच्या फोर्सनी विवाह होऊ नये, कारण माणसाला त्या स्त्रीशी आपलं अख्खं आयुष्य काढावं लागतं. म्हणून या बाबतीत एका स्त्रीला आणि एका पुरुषाला स्वातंत्र्य असावं आपला जीवनसाथी निवडण्यामध्ये. धन्यवाद.